कोर्टाने आदेश देऊनही शेतात येणाऱ्या पाण्याचा तीन वर्षापासूनचा प्रश्न काही सुटेना. नायब तहसीलदार खोजे साहेब यांनी लावला मार्गी. सविस्तर वृत्त. याकतपूर सेलू शिवरस्त्यावरील विष्णू नर्याप्पा बोळ याकतपूर व नामदेव व्यंकटराव घुमाडे सेलू यांचे शिवरस्त्यावर असलेल्या गट नंबर तीनशे बावीसमध्ये सतत होणाऱ्या पावसामुळे शिवरस्ता व नालीद्वारे शेतात येणाऱ्या पाण्यामुळे विष्णू नर्याप्पा बोळ यांची तीन वर्षापासून जमीन नापीक अवस्थेत असून त्याची तक्रार करूनही प्रश्न सुटेना.
स्टार न्यूज नाईन मध्ये आपलं स्वागत आहे.
शेवटी कोर्टाने निकाल दिल्यानंतर स्वतः नायब तहसीलदार खोजे साहेब, महसूल मंडळ अधिकारी बिराजदार साहेब, ग्रामपंचायत अधिकारी व दोन्ही ग्रामपंचायत सरपंच यांनी शेतात पंचनामा करून प्रश्न मार्गी लावला.
शेवटी याकतपूर रोड हा कित्येक दिवसापासून विषय प्र- प्रलंबित होता आणि आपल्या औसा तालुक्याचे नायब तहसीलदार खोजे साहेब यांनी हा निकाली आज विषय काढलेला आहे आणि हा विषय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. स्टार न्यूज नाईन मध्ये आपलं स्वागत आहे. शेवटी याकतपूर रोड हा कित्येक दिवसापासून विषय प्र- प्रलंबित होता आणि आपल्या औसा तालुक्याचे नायब तहसीलदार खोजे साहेब यांनी हा निकाली आज विषय काढलेला आहे आणि हा विषय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय.
नमस्कार. सेलू याकूतपूर हा रस्त्याचा आदेश झालेला होता दोन हजार बावीस साली तहसीलदार साहेबांचे आदेश होते या रस्त्याचे. तरी परंतु अं, त्या रस्त्याच्या बाजूची जी चारी होती गट नंबर तीनशे बावीसची, तर ती दुसऱ्यात आलेली होती किंवा अडवलेली होती. तर ती आज सर्वसंमतीनं आम्ही या ठिकाणी आम्ही ती चारी आम्ही आज मोकळी केली. सर्व शेतकऱ्यांची सहमती घेऊन मोकळी केली.
एकंदरीत हा विषय प्रत्येक वर्षापासून शेतकऱ्याचा मार्गी लावण्यासाठी साहेब स्वतः बांधावरती येऊन हा आज विषय मिटवलेला आहे आणि हा शेतकऱ्याला समाधानकारक सूचना केलेला आहे. त्याबद्दल साहेबांच्या आणि आमच्या चॅनलच्या वतीने साहेबांचे मन
नमस्कार साहेब, मी विष्णू नरसप्पा बोळ बोलतो. साहेब, दोन हजार बावीसला निकाल लागला, त्या निकालाचा आज अं, मी खुलासा. आज नाली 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 आज काढल्या गेली.
समाधानकारक
ही माझं नुकसान होऊन पुन्हा काढल्या गेली, तरी मी हा समाधान आहे.
सोबत जोडलेल्या आहेत. आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी नामदेव व्यंकट घुमाडे सांगू इच्छितो की पाण्याचा प्रश्न हा कायम असून अतिक्रमण केल्याचे म्हणत होते मान्य तहसीलदार साहेब, ती चारी बुजवली, त्याबाबतची मी चारी काढून घेत आहे, परंतु पाण्याचा जो प्रश्न आहे तो तटस्थ आहे, तो मिटला नाही, एवढं मी सांगू इच्छितो.